Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
नमस्कार, सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज मी जे आत्मकलश आंदोलन करतो, मी मागील अनेक 41 दिवसापासून पंचनामा या मतदाखाली डॉक्टर राखी माने मॅडम यांच्या संदर्भात पंचनामा या मतदाखाली मालिका सुरू केली होती. त्या मालिकेच्या अनुसंदर्भात राखी माने मॅडम यांनी माझ्यावर 2 कोटी रुपयाचा खोटा गुन्हा दाखल केला आहे. त्या संदर्भात मी आत्मक्लेश आंदोलन करत आहे. येत्या 14 ऑगस्टपर्यंत यांना ही तारीख देण्यात आली आहे. अन्यथा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मी बेमुदत उपोषण करणार आहे. या संदर्भातच आज ही आंदोलनाची सुरुवात आहे आत्मक्लेशातून. याच माध्यमातून मला सांगायचं आहे.